सरकारची सुपारी घेऊन सरकारच्या तुकड्यावर Lakshman Hake किंवा ही लोक महाराष्ट्रात विष कालवण्याचं काम हाके असो किंवा त्याची पिलावळ यांनी ब्रिगेडचं नाव अजिबात घेऊ नये. संभाजी ब्रिगेडच्या विनाकारण शेपटीवर पाय देऊ नये केला किंवा त्याच्या कुणालाही Sambhaji Brigade सुट्टी देणार. विनाकारण संभाजी ब्रिगेडचं नाव घेऊन जर हाके आणि त्याची कोण माणसं जर डिवचण्याचा प्रयत्न करत असतील तर लक्षात घ्या, गाठ संभाजी ब्रिगेडचे. स्वयंघोषित ओबीसी नेता Lakshman Hake किंवा अमोल मिटकरी यांचा जो मीडियावर जो काही घाणेरडा वाद सुरू आहे किंवा महाराष्ट्राची अब्रू घालवण्याचा प्रकार जो काही सुरू आहे त्याच्यात हाके असो किंवा त्याची पिलावळ यांनी ब्रिगेडचं नाव अजिबात घेऊ नये. संभाजी ब्रिगेडच्या विनाकारण शेपटीवर पाय देऊ नये. एकदा वाहक जर उठला तर याच हाकेला किंवा त्याच्या कुणालाही Sambhaji Brigade सुट्टी देणार नाही. एक तर ही माणसं घाणेरडी आहेत, सरकारची सुपारी घेऊन सरकारच्या तुकड्यावर Lakshman Hake किंवा ही लोक महाराष्ट्रात विष कालवण्याचं काम करतायत आणि ते जर संभाजी ब्रिगेडला डिवचत असतील, संभाजी ब्रिगेडला विनाकारण तुमच्या वादामध्ये घेत असतील, तुमचा वाद म्हणजे शिळ्या कडीला ऊत आणण्याचा प्रकार आहे. दोघांमध्ये पण हिंमत नाही रस्त्यावर येऊन समोरासमोर भांडायची, म्हणजे नाकर्तेपणासारखं फक्त मीडियावर बोलून विनाकारण महाराष्ट्राला एक वेगळीच करमणूक करण्याचा ही लोक प्रयत्न करतायत. तुमचं काही असो, तुमच्या वादात आम्हाला पडायचं नाही, पण विनाकारण संभाजी ब्रिगेडचं नाव घेऊन जर हाके आणि त्याची कोण माणसं जर डिवचण्याचा प्रयत्न करत असतील तर लक्षात घ्या, गाठ संभाजी ब्रिगेडचे. हाके किंवा मिटकरी या कुणालाही संभाजी ब्रिगेडच्या तुमच्या वादाबद्दल आम्हाला देणं घेणं नाही, पण हाके जर ब्रिगेडला विनाकारण मध्ये घेत असतील तर हाकेंना सुट्टी देणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो.